थोडाफार म्हणजे फक्त दाखवा.
हा.
मग त्यांना जाईल ना रिपोर्ट.
हो, रिपोर्ट जाईल, मग येतील ना. रिपोर्ट घ्यायसाठी आले मी.
हा.
पण तुम्ही बरे आहात ना?
हा, बरे बरे.
पुढच्या वर्षी पुन्हा भेटू.
हा, भेटू आपण.
चला.
जगू दे मला पण, तुम्ही पण या करा.
जगाल जगाल, का नाही जगणार, यंग आहात तुम्ही. भेटूया हा, चला.
हा, चालेल चालेल.
आम्ही सर्व भाऊच आहे.
दोघे भाऊच. मग बायकांना नाही आणलं तुम्ही? हा, आहे का नाही तर बोलतील अशी का मच्छी आणली, तशी का आणली. हा, दोघे आणले का? या ना मग, या या. माझे <laughs> मिस्टर बघा कसे उभे आहेत <laughs> चिखलामध्ये. बाबा, हे दादा मगाशी मला दिसले, आता बघ दादांच्या खांद्यावर गोण भरलेले आहे. बाबा, बायकोचे पण आता नाही. <laughs> भरपूर मच्छी घेतले, स्टॉक भरपूर घेतलाय. नमस्कार मंडळी, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे या वर्षी मी तुम्हाला एका जत्रेत घेऊन चाललेले आहे, ती म्हणजे साजगावची जत्रा. काही लोक याला बोंबल्या विठोबाची जत्राही म्हणतात. तुम्ही जर माझे दरवर्षी व्लॉग बघत असाल तर दरवर्षी मी तुम्हाला या जत्रेत घेऊन जाते. यावर्षी मी तुम्हाला त्या जत्रेत घेऊन जाणार आहे आणि ह्या वर्षीचे सुक्या मच्छीचे रेट, अजून त्या जत्रेत काय काय मिळतं हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आजचा हा व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. चला तर निघूया. हे बघा, आता वाजले आहेत दुपारचे 2:45 आणि आता मी निघत आहे. चला तर हा व्लॉग आहे ना कंटिन्यू करा, एंडपर्यंत नक्की बघा. चला निघूया आपण. या जत्रेत जाण्यासाठी तुम्हाला खोपोली रेल्वे स्टेशनला जायचं आहे. तिथून तुम्हाला जत्रेत जाण्यासाठी ऑटो रिक्षा किंवा बसेस मिळतील किंवा तुम्ही खोपोली बस डेपोमध्येही जाऊ शकता, तिथूनही तुम्हाला ऑटो रिक्षा मिळतील. ही जत्रा खोपोली साजगाव ताकई इथं भरवण्यात येते. बघा, आता मी पोचलेले आहे. 2:45 वाजता निघाली होती तर 3:45 वाजले आहेत इथं मला पोचायला. नेरूळवरून इथे यायला मला 1 तास लागलेला आहे. चला तर आता जाऊया जत्रेत. चला तर आता फायनली आपण पोहोचलेलो आहोत. पहिल्यांदा तर आम्हीच चाललेलो आहोत मंदिरात. तुम्हाला पाळणे दाखवते. आता 4:15 3:45 वाजले आहेत, तर पाळणे अजून सुरू नाही झाले. हे बघा, होतील आता 5:30-6 नंतर चालू होतील. हे बघा, इथे या साईडला पण पाळणे वगैरे आहेत. तर चला पहिल्यांदा आपण जाऊया मंदिरात. चला तर आता आपण पोहोचलेलो आहोत मंदिरात. या मंदिरात थोडं चढावं लागतं, थोडी चढण आहे. या मंदिराला धाकटी पंढरी असंही म्हटलं जातं. मंदिराच्या बाहेर तुम्ही बघू शकता, इथं छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत जिथे हार, फूल, प्रसाद, पेढे वगैरे आहेत. म्हणजे इथं आल्यावर तुम्ही मंदिरात नेण्यासाठी हार, फूल, पेढे वगैरे घेऊ शकता. चला तर आता जाऊया आतमध्ये मंदिरात.
हे बघा, मी मंदिरात दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि इथून पायऱ्या उतरत आहे, तर तुम्हाला वरूनच दाखवते. हे बघा, सगळे यांचे दुकानं वगैरे आणि हे पाळणे. चला तर आपण खाली जाऊन बघूया. चला तर मंडळी, आता मी केलेलं आहे जत्रेमध्ये एंटर. 2-3 दिवस खूप पाऊस झालेला आहे, म्हणून तुम्ही बघू शकता रस्ते वगैरे. पण आज थोडं ऊन होता, होईल बेटर होईल. आणि पावसामुळे ना दुकानं पण लावायला थोडंसं त्यांना उशीर होतोय. हे बघा, हे आहेत मिठाईची दुकानं. ही सगळी सगळे बघू शकता तुम्ही. साईडला अशी मिठाईची दुकानं वगैरे लागलेली आहेत, खेळण्यांची दुकानं आहेत, इथं आहेत बँगल्स, हे सगळं लेडीजचं सामान, बांगड्या आहेत, कडे आहेत, मंगळसूत्र, मुलांची खेळणी, हेअरबँड, हे बघा सगळं. सेल 10 रुपये, काहीही घ्या 10 रुपये. हे बघा, फणी आहे, क्लिप्स आहेत, चैन्स, कानातले, रुमाल वगैरे सगळं आहे. आणि हे बघा, इथं आहेत खेळणी. पुन्हा एकदा तुम्ही बघू शकता, ही सर्व खेळणी आहेत. चला पुढे जाऊया. एका साईडला ना पूर्ण यांची मिठाईची दुकानं आहेत. आणि जर कुणाला भूक वगैरे लागली तर स्नॅक्स पण आहे, मंचुरियन वगैरे, राईस, चायनीजची दुकानं वगैरे आहेत, भेळपुरी, पाणीपुरी, शेवपुरी. आणि या साईडला पुन्हा तुम्ही बघू शकता क्लिप्स, काही खरेदी करा 10 रुपयामध्ये. हे बघा, इथं पुन्हा ह्यांचं Chinese fried rice, noodles, Manchurian हे सर्व आहे.
गरमागरम आहे.
गरमागरम आहे. हे बघा, दुसऱ्या साईडला पूर्ण मिठाईची दुकानं आहेत. पावसाने थोडासा गोंधळ केलेला आहे, पण आज जरा बेटर वाटते मला. आज आहे जत्रेचा तिसरा दिवस, म्हणजे रविवारी एकादशी होती ना, मग एकादशीपासून सुरू होते ही जत्रा. तर रविवारपासून सुरू झालेली आहे आणि मी आलेले आहे मंगळवारी, म्हणजे आज तिसरा दिवस आहे. ही जत्रा जी आहे ना, हे बघा इथं दुकानं अजून मांडतात. ही जत्रा जी आहे ना, कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला सुरू होते आणि कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला ती संपते. म्हणजे 15 दिवस ही यात्रा असते. भैया साईडवर ना जरा. हां, एका साईडला ना सर्व यांची बँगल्स, खेळणी, पर्सेस ही सर्व दुकानं आणि एका साईडला सर्व मिठाईची दुकानं.
हे बघा, इथं बरीचशी दुकानं मांडलेली आहेत. हे बघा, कॉस्मेटिक्स फक्त 50 रुपयामध्ये. बघा, lipstick, liner, eye shadow, nail paint वगैरे. हे बघा, नेल पेंट 30 रुपयामध्ये. सर्वांचे यांनी रेटच लिहिलेले आहे, तिथं रेट लिहून ठेवलेले आहेत. सर्व कॉस्मेटिक्स आहेत, फाउंडेशन, पॅनकेक, मस्करा सगळं. आणि इथे तुम्ही बघू शकता सर्व खेळणी आहेत. म्हणजे सर्वांची सोय आहे, लेडीजची पण आहे, लहान मुलांची पण आहे, महिलांची पण आहे. बघा, चला पुढे जाऊया. माझे मिस्टर आहेत, माझे मिस्टर आहेत माझ्यासोबत. हे बघा बँगल्स वगैरे, सेल सेल सेल, 50 रुपये सेल. बँगल्स बघा, छान छान बँगल्स आहेत. हे बघा, डायमंडच्या वगैरे पण बँगल्स आहेत मस्त.
ना अगले बार हो दूसरा बार में। ना बोला पाइप उप लगा था।
चला पुढे जाऊया. हे बघा, इथे चप्पल्स पण आहेत लहान मुलांच्या वगैरे. इथे खेळण्यांची दुकानं पुन्हा, इथे खेळणी, इथे पुन्हा या साईडला चायनीज वगैरे, हे सगळंच मिळतं या यात्रेमध्ये. स्पेशल जे तुम्हाला दाखवायचं आहे ते दाखवते नंतर, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत असाल. हे बघा, या बॉटल्स आहेत. जवळजवळ सगळ्याच वस्तू या जत्रेमध्ये मिळतात. हे बघा, इथे स्वेटर पण आहेत, जॅकेट्स पण आहेत, पायपुशी. इथे पुन्हा लहान मुलांची खेळणी आहेत. जरा घाईतच करते. हे बघा, टी शर्ट्स, बॅग्स. बॅग्स केवढ्याला भैया?
बैग ये 250 का, ये 350 का है और 250 का भी है, 400 का भी है.
हाँ. ओके. ओके. आणि टी शर्ट्स?
टी शर्ट है 200 का है, 150 का है, 220 का है.
सांगितले त्या रेटमध्ये कमी होईल ना? बार्गेनिंग होईल ना?
थोड़ा थोड़ा, ज़्यादा नहीं, 10-20 रुपये कम है.
ओके, बार्गेनिंग होईल. तुम्ही येऊ शकता इथं शॉपिंगला, बार्गेनिंग करून देतील. चला आता पुढच्या दुकानात. हे बघा, ब्लँकेट्स आहेत, स्वेटर्स आहेत. आता थंडी सुरू होणार आहे, तर कोणाला पाहिजे असेल ब्लँकेट, स्वेटर्स तर या इकडे. ह्या साईडला पण बघा, आता पुढचा जो सेक्शन आहे ना, हा पूर्ण ब्लँकेट्स, जॅकेट, स्वेटर्स यांचा आहे. बघा, मस्त छान असे जॅकेट्स आहेत. तो ब्लूवाला पण मस्त आहे, ब्लू, ग्रे सगळे छान आहेत. चला पुढे जाऊया. पाहिजे असेल तर या तुम्ही इथे. लहान मुलांच्या कानटोप्या पण आहेत इथे. बघा, हे बघा, इथे नाही सर्व पाळणे आहेत. पण आता किती वाजले? आता 4:15 वाजलेले आहेत, तर अजून पाळणे वगैरे सुरू नाही झाले, होतील संध्याकाळी. हे बघा, चला पुढे जाऊया. माझं जे आवडतं ठिकाण आहे, मी ज्याच्यासाठी इथे येते ना, जे तुम्हाला दाखवायला इथे येते ना, ते आता लवकरच जवळ येणार आहे. चला, हे बघा, दुकान अजून मांडतायत, तिसराच दिवस आहे. एक रविवारी सुरू झालंय, पुढच्या एकादशीपर्यंत सुरू राहणार आहे. म्हणजे या एकादशीला सुरू झाले, पुढच्या एकादशीपर्यंत सुरू राहणार आहे. 15 दिवस ही यात्रा असते. मगाशी सांगितल्याप्रमाणे कार्तिक शुक्ल एकादशीला सुरुवात होते आणि कार्तिक कृष्ण जन्म एकादशीला याची ही यात्रा संपते. हे बघा, मोबाईलचे कवर सगळं आहे, सगळं आहे या यात्रेमध्ये. पुन्हा तेच तेच रिपीट होतंय. गॉगल्स आहेत, मुलांसाठी आहेत, मोठ्यांसाठी आहेत, घड्याळ आहेत, इथं कॅप्स आहेत, पुन्हा ब्लँकेट्स आहेत. अजून स्टॉल्स रिकामे आहेत थोडेफार, तर ते भरतीलच. तिसराच दिवस आहे ना, 15 दिवसापर्यंत असते यात्रा, तर हे स्टॉल्स अजून भरतील. चला पुढे जाऊया. तर ज्या मावशी मला दरवर्षी भेटतात, तुम्ही माझे जर व्लॉग नियमितपणे बघत असाल, नेहमी बघत असाल, तर मी दरवर्षी या यात्रेचं ही यात्रा तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये मला 1-2 मावश्या नेहमीच भेटतात आणि ह्या आहेत त्या मावशी. मावशी ओळखलं?
ये बोला का.
ओळखलं? ओळखलं. हा, अजून मांडलं का नाही?
पाऊस ना आणि खोपट नाही झालेला, मच्छी नाही आली.
पावसामुळे. हा, मच्छी नाही आली का? कधीपर्यंत मांडेल मग तरी अंदाजे?
आता 2 दिवस मांडेल.
2 दिवसात होईल ना मांडणी?
हा, 2 दिवस टाकान.
मग आज मी आले, मग मी काय नाही हो आज <laughs> परत येऊ तेवढं लांबून.
आता आल्यानंतर नाही मग या लागतं, या ना, यायला नको.
<laughs> तुम्ही कशा आहात बोला?
बरे आहे, बरे बरे आहे, बरे.
मस्त आहात ना? आहे ना अजून आपली आहे जत्रा, 13 दिवस तरी आहे ना?
हो,
13 दिवस आहे, 12-13 दिवस राहिले.
12-13 दिवस आहे.
हो.
हे आता 2-3 दिवस खाली गेले ना उगाच.
तेच ना, मी पण आली घाई घाई.
<laughs>
जाऊ दे, थोडंफार आहे ते दाखवते, मग ही बघून येतील ना सगळीजण.
चालेल. हा, थोडाफार म्हणजे खोप्या दाखवा, मग त्यांना झालं रिपोर्ट.
हा हो, रिपोर्ट जाईल, मग येतील ना, रिपोर्ट घ्यायसाठी आले मी.
हा <laughs> हा हा, बरे बरे.
पण तुम्ही बरे आहात ना? पुढच्या वर्षी पुन्हा भेटू.
हा, भेटू आपण.
हा चला,
जगू दे मला पण, तुम्ही पण या करा.
जगाल जगाल, का नाही जगणार, यंग आहात तुम्ही. भेटूया. हा चला.
हा, चालेल चालेल. ताई, आपलं नाव काय?
ज्योती म्हात्रे.
काय ताई?
नाही नाही नाही, घ्या तुम्ही. हे बघा, हे अजून <laughs> अजून तुमची मांडणीच आहे, आम्ही शॉपिंग करायला आलो.
ते बघा मांडतायत. तरी ठीक आहे, माझ्याकडे मच्छी आहे, जास्त मच्छी घ्यायची नव्हती मला, पण ठीक आहे. आई बोलल्या, मावशी बोलल्याप्रमाणे तुम्हाला रिपोर्ट पोहोचेल की साजगाव ताकईची यात्रा सुरू झालेली आहे सुक्के मच्छीची. हे बघा बोंबील आहेत, सोडे, बांगडे, हे बघा ही सर्व मच्छी आहे. चला तर आपण पुढच्या स्टॉलवर जाऊया. आता आपण जाऊया यांच्या स्टॉलवर, काय काय आहे ते बघूया. ताई बोंबील कसे?
500, हे 500, हे 700.
500 रुपये किलो. आणि या वाकट्या
त्या वाटत्या पण 500.
सफेद नाही का वाकट्या आहेत ना, ह्या पण 500 रुपये किलो ना. आणि मांदेली कशी?
मांदेली 200.
200. आणि आंबारा कसा?
अंबारी 400.
400. आणि ही डोमी ना, ही डोमी आहेत ना ताई? डोमी कशी?
200.
200. आणि हे बोंबील लहानवाले 600.
हे 600.
आणि या वाकट्या, पिटी वाकटी 500 रुपये.
किती वाटती 500 रुपये.
तुम्ही सांगते त्या रेटमध्ये कमी होईल ना ताई थोडंफार?
हो.
हां, अजून बाजार मांडायला 1-2 दिवस लागतील ना मला वाटते.
हो लागते पाऊस आहे.
तर तुम्हाला मी इथले रेट सांगितले आहेत, अजून पुढे जाते. या तुम्ही 1-2 दिवसात तुम्हाला नक्कीच छान छान मच्छी भेटेल, मांडतायत ते. चला पुढे जाऊया. चला आता आपण जाऊया दुसऱ्या स्टॉलवर. या आईंच्या स्टॉलवर बघूया काय काय मच्छी आहे. आई सोरे कसे?
कुठले पाहिजे?
तुम्ही सगळ्यांचा रेट सांगा मला.
हे 1600, हे 1800, हे पण 1600.
1600. हां, हे पण 1600. आणि हे
ही पापलेट आहे.
पापलेट नाही, याला काय बोलतात? पापलेट नाही, काय बोलतात? पापलेट नाही, सांगा ना मला.
मग
गेल्या वर्षी नेलेले मी, बनवलं पण मस्त झालेलं.
ते हा, ते 200 रुपयाचे चार,
200 रुपयाचे 4. चला आईंकडे अजून काय काय मच्छी आहे बघूया आपण. वाकट्या आहेत. आई बोंबील कसे?
500 रुपये.
500 रुपये. ते पण सेमच बोंबील आहेत ना?
हा, ते मोठे आहे,
ते मोठे आहेत का? त्यांचा रेट काय मग?
त्यांचं 550,
550. आणि पिठी वाकटी कशी आहे?
400 रुपये,
400. आणि आंबारा
350.
350. बघा तुम्हाला रेट सांगितलेला आहे. आता हे कमी जास्त करतात रेटमध्ये, या तुम्ही. आता दुसऱ्या स्टॉलवर आलेलो आहोत. बघा भाऊंनी हसून आपलं छान असं welcome केलेलं आहे. ताई पण हसत आहे. अरे वा, पूर्ण फॅमिली मस्त मस्त, हसायलाच पाहिजे.
मग आता मच्छी आपली मच्छीचं दुकान आहे, हसायलाच पाहिजे. मग
मस्त पण चांगलं वाटलं ना आम्ही आलेलं, तुम्ही हसलं, खूप छान वाटलं आम्हाला. चला तर आता आम्हाला रेट सांगा. हे बोंबल्यांचा रेट काय आहे?
हे 400, ते 600, ते 500, ते 550, जावला 500,
हा, आणि हे बोंबील 600. हे हे हा जवळा 500.
अंबारी 400, मांदेली 200, ते वाकटे 400.
हा,
तर तिथला रेट सांगा.
वाकट्या 400.
सोडा
हे डोमी ना? डोमी कशी?
300.
300 रुपये. आणि वाकटी?
500.
500. आणि बागडे?
100ला 5.
हे काय आहे? सुरमई आहे ना? खारवलेली सुरमई. हिचा रेट काय?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो.
आणि एक हे कसे सोरे?
तो 100 रुपये पाकिट.
100 रुपये पॅकेट. आपला यावेळेस बाजार मला खूप कमी भरलेला भेटलेला आहे, त्यामुळे जेवढी दुकान आहेत थोडी थोडी तेवढी दाखवते. चला पुढच्या स्टॉलवर जाऊया. चला या स्टॉलवर जाऊया. इथे पण तुम्हाला दाखवते बघा, सुरमई आहे खारवलेली. यांचे ऑलमोस्ट रेट आहे ना सेमच असतात, तर आपली बार्गेनिंग वगैरे आपण करू शकतो. हे बघा, हे सोरे आहेत, बांगडे आहेत, सोडे लहान पण आहेत, मोठे पण आहेत. आता याल तर तुम्हाला पारख असेल तर घ्या व्यवस्थित, नाहीतर सोड्यांमध्ये पण आपण फसलो जातो. हे आहेत बोंबील, मोठे बोंबील, लहान बोंबील वगैरे आहेत, आंबारा आहे. चला यांच्या दुकानावर कस्टमर्स आहेत, तर आपण पुढे जाऊया. यांना घेऊ द्या, आपण डिस्टर्ब नाही करायला पाहिजे. चला पुढे जाऊ.
लॉग आहे काय तुमचा?
हां,
काय नाव log?
Jyoti's corner. Jyoti's corner. माझं नाव ज्योती, लक्षात ठेवा, मग Jyoti's Corner लक्षात राहील. ओके, तर ह्या स्टॉलवरही तुम्ही बघू शकता बोंबील आहेत. उद्या येईल, उद्या. हां हां, तुम्ही याल.
तुम्ही या ना दोघे.
तुम्ही कुठून आलात सांगा?
आम्ही बदलापूरवरून, तासगाव.
कासगाव.
दरवर्षी येता का?
दरवर्षी, प्रत्येक वर्षी.
किती वर्ष झाले सांगा?
आता माझा वय 45 झाला ना, जवळजवळ 10-12 वर्ष झाली मी येतो इथे.
मी 23 वर्ष झाली येते.
हा का, मी 10-15 वर्ष झाले असेल येतो.
लग्न झाल्यापासून येते मी.
बदलापूरवरून
बदलापूरवरून.
हा,
म्हसा जत्रा आता की नाही?
म्हशाच्या जत्रेला पण दरवर्षी असतो.
मग मी पण दरवर्षी असते. मी
तुमचं गाव?
त्याची जत्रा तर आमची दरवर्षी.
म्हशाची जत्रा म्हणजे मला वाटते मी 7वीला असल्यापासून बाबांनी तिथं फार्म हाऊस घेतला ना, दरवर्षी.
म्हशाच्या जत्रेला मी 25-30 वर्ष गेलो असेल.
हा,
तुमचं गाव?
आम्ही नवी मुंबईचे, पण बाबांचं तिथं फार्म हाऊस आहे ना, मग दरवर्षी तिथं असते मी. आता दरवर्षी माझे व्लॉग पण येतात. मी 7वीला असल्यापासून तिथे येते. इथं 23 वर्ष झाली येते मी.
आता 10-15 वर्ष झाली असतील, पण म्हशाला 30 वर्ष झाली असतील.
उद्या व्लॉग येईल आपला बघा. हा, कोण कोण आलात तुम्ही?
प्रत्येक वर्ष बैल घेऊ. हा, आम्ही सर्व भाऊच आहेत.
दोघे भाऊच.
हा, दोन भाऊ आहेत.
बायकांना नाही आणलं तुम्ही?
दोघांचे आहे.
हा आहे का? नाही तर बोलतील अशी का मच्छी आणली, तशी का आणली.
माझी मुलगी डिलिव्हरी झाली ना, माझी मुलगी
हा, दोघे आणले का? या ना मग, या या.
हा.
नाव सांगा तुमची.
नाव सांग तुझा. रुपाली.
रुपाली.
हा, आणि त्या ताई?
हर्षदा.
हर्षदाताई.
हर्षदा. चांगलं वाटते का फिरून?
मग
म्हशाची जत्रा पण आवडते ना?
दरवर्षी म्हशाला.
म्हशाची जत्रा पण आवडते.
आता म्हशाच्या जत्रेला आपण भेटूया.
चालेल.
हा, मी पहिल्या दुसऱ्या दिवशी असतेच तिथे, आणि नंतर वाटलं तर परत रिपीट फेरी असतेच माझी.
वडिलांचा फार्म हाऊस कुठेशी आहे तिथं?
सांगा.
काय नाव?
इथे पण बघा बोंबील मस्त आहेत. दादा बोंबील कसे?
बोंबील 550.
550 रुपये. मांदेली
मांदेली 200 रुपये.
200. आंबारा कसा आहे?
400 रुपये.
छोटे बोंबील.
400.
मला ना पाकट पाहिजे.
आता सध्या चालू झाले.
पाकट नाही अजून.
सध्या का नाही, मी आले आणि मच्छीच नाही भेटत मला.
नाही नाही, पाऊस भरपूर आहे ना त्याच्यामुळे.
माझ्याकडे सगळी मच्छी आहे, फ्रीज भरले मी मच्छीने. मला फक्त माझा पाकट संपले आणि माकल्या संपल्यात.
नाही नाही, अजून तर सुरुवात आहे ना, थोड्या दिवसात होईल.
हा, तरी तिसरा दिवस आहे ना, तरी
हा, तिसरा
हे पावसामुळे वाट
आज तो भरलेला, पावसामुळे वाट लागली ना.
पावसामुळे सगळं झालं, पावसामुळे मच्छी कमी.
उद्यापर्यंत तरी भरेल का?
1-2 दिवसांनी होईल सगळं.
आज 2-3 दिवस लागतील का? नाही म्हणजे आमचे काही रिलेटिव्ह येणार आहेत ना, मग त्यांना सांगते तसं.
2-3 दिवसांनी होईल.
2-3 दिवसांनी, शनिवार रविवारी वगैरे ना.
हा, शनिवारपासून स्टार्ट.
हा, शनिवार रविवारी फुल माल असतो.
हा,
म्हणजे माल माल भरपूर आहे शनिवार रविवार.
माल येईल ना. नाहीतर मी येते पहिल्या दुसऱ्या दिवशी येते ना, तर असतं.
असते पण हे
पावसाचा हे नसतो ना तेव्हा.
हा, पाऊस.
पावसाने खूपच हे केलं.
पाऊस आता यंदा पाऊस बघा, अजून 8 महिने झाले तरी पाऊस
आता हे
मला
आहे.
कालपासूनच जरा पाऊस
एवढी घाई, मी कालच राजस्थानवरनं आले <laughs>
हम्म.
<laughs>
नक्कीच.
जत्रेसाठी. मी म्हणजे ब्लॉगसाठी आली मी खास करून.
बरोबर.
माझी हे जो ब्लॉग आहे ना, हा ब्लॉग तो खूप चालतो म्हणून मी आली. लोक बघतात ना, मग कधी यायचं कधी नाही ते समजतं.
यंदा पावसाच्या वातावरणामुळं लेट झाला. तर दरवेळी.
चालेल, ठीक आहे, भेटूया पुढच्या
हो,
सॅटर्डे संडे
वर्षी. आता नाही मी नाही येणार, नातेवाईक येतील त्यांना सांगेन, ते आणतील मला.
चालेल चालेल.
हा, या दादांच्या दुकानात.
ठीक आहे, या.
चला बाय, पुढच्या वर्षी भेटूया.
हो.
माझे <laughs> मिस्टर बघा कसे उभे आहेत <laughs> चिखलामध्ये. होईल होईल आता ना, 2 दिवसात मस्त होईल, इथं ऊन वगैरे पडेल आणि सगळ्यांचे स्टॉल्स लागतील आणि खूप मच्छी पण येईल. तुम्ही पण या आणि यांची जत्रेतून मस्त मस्त अशी शॉपिंग करा खूप सारी. ओ काय कंटाळलेत, आपल्याला पाकट घ्यायचा होता.
पाकिट घ्या ना, कुठे घ्यायचं बघ.
सांगेन कोणाला तरी, आता येणार असेलच कोणतरी येईल जत्रेत, त्यांना सांगते. पाखट नाही दिसत आहे मला, बघूया. चला या पुढच्या स्टॉलमध्ये काय आहे. इथे पण बघा अगेन मांदेली, बोंबल्या, वाकटी, बोंबील आहे, जवळा, कर्दी आणि पिठी वाकटी. इथे बघूया पुढे काय. खारवलेली, सगळा खारवलेला सेक्शन आहे. बागडे, सोडे, सुरमई वगैरे आहे. चला आता जाऊया पुढच्या स्टॉलवर. हा, या दादांची ना आपण गेल्या वर्षी पण शूटिंग घेतलेली. दादा आठवते? आठवते. दादा हसले लांबूनच. यावेळेस मला मच्छी नाही दिसत आहे नीट. नीट म्हणजे मच्छी चांगली आहे पण कमी आहे असं म्हणायचं आहे मला. पाऊस आहे ना. तुमच्याकडे पाकट आहे? माकोल पण नाही. 2-3 दिवसात येतील माल, येईल का 1-2 दिवसात?
पाऊस पडला तर नाही पडला सगळं नाही तर काय सांगणार.
नाही ना. यांचा एकाचा नंबर घ्या हो, म्हणजे कोण येणार असतील तर ना आपल्या.
हा, त्या सांगू ना.
हां, दादांकडे पण बघा सेम तीच मच्छी आहे. हां, यांच्याकडे दांडी दिसली मला डिफरंट, आवडला ना. हां, हे बघा दांडी कशी दादा?
सांगा नंबर. 400 रुपये किलो.
400 रुपये किलो.
झाला.
आणि हे बोंबील
बोंबील ते 700.
700 रुपये. मस्त आहेत पण, चांगले आहेत बोंबील.
पाऊस आहे त्यामुळे रेट टाईट आहे.
हो ना, तेच बघूया. चला, हा बघा पुढचा स्टॉल बघू शकता, बोंबील वगैरे. दादा, बोंबील कसे?
500 रुपये, 450 रुपये.
450.
ते 600 रुपये आहेत, 500 ते चांगले आहेत.
ओके. आणि दांडी कसे?
दांडी 500 रुपये किलो.
500 रुपये.
चांगली नवीन आहे.
हे बघा, बोंबील पण आहेत यांच्याकडे. बोंबले आहेत छोट्या मस्त अशा, ढोमी पण आहेत आणि वाकट्या पण आहेत, पिठी वाकटी पण आहे. हे बघा, बघा हे बोंबील बघा.
फक्त जवळच नाही बारीक.
जवळच नाही ना, येईल ना एक दोन दिवसात अजून माल.
आता एकादशी झाली.
हा, येईल एक दोन दिवसात अजून माल.
पावसामुळे नाही मिळत, वाळा झाला.
पावसामुळे सगळ्यांचं तेच म्हणणं आहे, पावसामुळे पण येईल, 2-4 दिवसात माल येईल.
सुरमई का खरं
बाबा, हे दादा मगाशी मला दिसले, आता बघ दादांच्या खांद्यावर गोण भरलेले आहे. बाबा, बायकोचे पण आता नाही. <laughs> भरपूर मच्छी घेतले, स्टॉक भरपूर घेतलाय. हे बघा, इथं वाकट्या लावल्यात सगळ्या मस्त अशा. चला, आता आपण आलेलो आहोत पुढच्या स्टॉलवर. हे बघा, बांगडे, सुरमई, सोडे, जवळा, कर्दी आहे, बोंबील आहेत, वाकटे. ताई, वाकटी कशी? किती वाकटी? 600 रुपये किलो. हे बघा, यांच्याकडे पण खूप सारी अशी मच्छी आहे. चला, अजून एक स्टॉलला भेट देऊया आपण. इकडे पण आहे सेम मच्छी.
हा ना इकडे.
चला, आता जाऊया पुढच्या स्टॉलला. चला, आता जाऊया पुढच्या स्टॉलवर. इथे पण तेच आहे बघा, वाकठ्या. ताई, तुमच्याकडे पण पाकट नाहीये का? नाही ना, मी पाकटासाठी चालले. बघा, सोडे मस्त आहेत. सोडे कसे?
सोडे 2000. वडा सोडा आहे.
आंबारा हो.
आंबारा 400.
आणि बारीक दांडी कशी?
ही 400.
400.
350 देते.
मस्त आहे ना?
मोदगा आहे तो.
हो.
मस्त मस्त.
मोदका.
हे कचकच नाही लागत.
हो, तेच ना, याचं तोंड पण नको काढा ना, डायरेक्ट केलं तरी चालतंय.
मोठ्या हा ना, डायरेक्ट.
थोडी मोठी असल्यावर कसा मग हा ना, तोंड काढायला लागतंय.
हा, कचकच लागते.
ओय पोरी, काय सांग मला मच्छीचे रेट सांग.
सांग बाई, सांग.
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 हा, लाजते.
<laughs> हा, नाही, सुरू आहे.
सुट्टी आहे ना शाळेला? <laughs>
त्याची 15 दिवस सुट्टी.
15 दिवस सुट्टी.
नाही बाय.
हे बघा, बांगडे कसे ताई?
100ला 4.
100ला 4.
5 दिला.
चला, हे बघा.
हे बघा, अजून पुढच्या स्टॉलवर आले. ताई, हा मोदक कसा? 100ला पाव, 400 किलो. 1 किलो 350. मस्त आहे, बारीक. ताई, पाकट आहे, माकोल पण नाही, कुठेच नाही भेटला मला पूर्ण बाजारात. तसं बघितलं तर बाजारच नाही तेवढा भरला. पाहिजे होतं मला. चला, आता जाऊया पुढच्या स्टॉलला. पुढच्या स्टॉल मागच्या वेळेस हे होते, यावेळी शूटिंग पाठवलेलं आहे यांच्या मुलाने.
हा का?
यांच्या मुलाने शूटिंग पाठवलं. हे बघा, शॉपिंग करायला आलेले आहेत. तर यावेळी बघा किती मच्छी घेतले, सगळंच घेतले. डबाला वगैरे लागते का काय?
नाही, घरातच माणसं आता शेतीची कामं.
हा हा, शेतीची कामं, बरोबर आहे.
आमच्याकडे जेवण दिलं आता आपण आपल्याकडे जेवण नाही.
हा हा, तेच ना. हे बघा मुशी. मुशी कशी?
मुशी 400.
400. हे बघा.
नोकर सांगतो.
नाही तर ज्यावेळेस भाजी लावतो ना तेव्हा पालक वगैरे टाकायचे असते ना, थोडंसं सोपटला ना.
सगळं. हे बघा, इथं भांडी पण आहेत बिडाची वगैरे, आप्पे पात्र आहे, तवा आहे, लोखंडाची भांडी आहेत. हे बघा, सर्व भांडी आहेत, फोडणी पात्र वगैरे, पॅन आहेत सगळे. कढई कशी भैया ही साईज?
450ला आहे.
450ला. आणि आप्पे पात्र?
हे 12 वाट्याचं 750 आहे.
12 वाट्याचे 750. आणि हा पॅन
650ला आहे.
बिडाचा 650. कमी होईल ना तुम्ही सांगता त्याच्यामध्ये? ओके, बार्गेनिंग पण करतात ही लोक. चला तर माझी संपूर्ण जत्रा फिरून झालेली आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.